या लोकसभेच्या निमित्ताने करण्यात आलं.
सरिता मॅम विचारतात.
तर निकाल समोर येतात. कणकवली नितेश राणे, भिवंडी ग्रामीण शांताराम मोरे जिंकलेले आहेत. आता आणखी जिंकलेल्या उमेदवारांचे नावा समोर येतात. शिर्डीमधनं राधाकृष्ण विखे पाटील पुन्हा एकदा जिंकलेले आहेत. कणकवलीमध्ये नितेश राणे, शिर्डीमध्ये राधाकृष्ण विखे पाटील यांनी विजय मिळवलेला आहे. या घडीचे हे निकाल समोर आलेत.
आपण कोकणासंदर्भात चर्चा करूया. कोकणामध्ये सुद्धा कोण वर्चस्व प्रस्थापित करणार याची चर्चा होती, पण नितेश राणे विजयी होताना दिसत आहेत.
कोकणात सिंधुदुर्ग जिल्ह्याचा आपण जर विचार केला तर तिथे 3 मतदारसंघ आहेत आणि सावंतवाडीला केसरकर साहेब आघाडीवर आहेत आणि नितेश राणे हे सिटिंग आमदार होते आणि आता ते या निवडणुकीत आत्ताच निकाल जाहीर झाले, ते विजयी झाले आहेत. मला वाटतं त्यांचा त्यांच्या मतदारसंघात असणारा दांडगा संपर्क, लोकांची त्यांनी केलेली कामं आणि एकूणच भाजप आणि युती धर्म असणाऱ्या घटक पक्षांनी दिलेली साथ या सगळ्यांचा परिपाक म्हणून हा पहिला निकाल जो सिंधुदुर्गमधला आहे तो भाजपच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे. कारण लोकसभेच्या निवडणुकीचा आपण विचार केला तर माजी मुख्यमंत्री नारायण राणे साहेब हे खासदार म्हणून निवडून आले, त्यावेळेलाही बीजेपीचं जो काही माहोल तिथं निर्माण झाला होता त्याचाही फायदा या निश्चित त्यांच्या विजयामध्ये आहे.
हो,
आणि मला असं वाटतं की एकूणच एक तरुण आमदार कशा पद्धतीने काम करतो, लोकांमध्ये कसा मिसळतो आणि ज्या पद्धतीने सतत संपर्क मतदारसंघामध्ये ठेवणं हा जरी ठेवला, मला वाटतं त्याचा सगळा परिपाक हा त्यांचा विजय आहे.
निश्चित, बरोबर, निश्चित. त्यामुळे कोकणातल्या आणखी निकालां